आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Gadchiroli जिल्ह्यातील पावी मुरांडा इलाख्यातील बावीस गावांच्या ग्रामसभांचे उच्च शिक्षित आणि युवा नेतृत्व डॉक्टर मिलिंद रामजी नरोटे यांना विधानसभेसाठी जाहीर पाठिंबा दिला आहे. रेखे गाव येथील रहिवासी आणि स्पंदन फाउंडेशनद्वारे सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी काम करणाऱ्या नरोटे यांचा विकास दृष्टिकोन नागरिकांनी मान्य केला. पेसा कायद्याअंतर्गत ग्रामसभांचे सक्षमीकरण व इलाक्याचा सर्वांगीण विकास हे त्यांचे उद्दिष्ट असून या बैठकीत विकासासाठी त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलं.
गावामध्ये ही जी सभा झाली ग्रामसभेची आणि या ग्रामसभेमध्ये काय ठरलं आणि काय आपण चर्चा केलेली आणि आपण काय ठरवलेलं आहे, हा एक प्रश्न मी या ठिकाणी ग्रामसभेच्या सदस्य आणि मान्यवर यांना विचारत आहे.
आज आपण इथं सभा घेतलो आणि बावीस गावचा जो इलाका आहे, पायमुरड इलाका, या सभेमध्ये असा निर्णय घेण्यात आला की हा असा निर्णय घेण्यात आला की या जो या क्षेत्राचा खरोखर विकास करणारा व्यक्ती आहे असा व्यक्तीचा आम्ही विचार केलेला आहे आणि खरोखरच या क्षेत्रासाठी झटणारा जो व्यक्ती आहे त्या मिलिंद भाऊ नरोटे यांनी बावीस गावाची समर्थन आम्ही देत आहोत आणि त्यांच्याच आमचा विचार आहे. पूर्वीपासून पण आम्ही त्यांना विचार केलेला आहे आणि आमचं मत आणि समर्थन शंभर टक्के असा मिलिंद भाऊकडे आमचे समर्थन आहे बावीस गावचे.
तर याबद्दल आपण काय सांगू इच्छिता? आपलं नाव सांगा.
मी भाऊराव कुमरे, पाईमुरांडा, माजी सरपंच. आम आम्ही बावीस गावचे इलाका सगळं सर्व अध्यक्ष, सदस्य, सचिव आम्ही असा निर्णय घेतला की माननीय मिलिंदजी नरोटे यांना सर्वस्वी बहुमताने आम्ही निवडून देणार असा आमचं बहुमत ठरलेलं आहे.
या ठिकाणी आपलं काय मत आहे? आपण सुद्धा बोलावं, आपल्याला काय वाटतं? आपलं नाव सांगा.
माझं नाव रामदास आतल आहे. मी मोतनूर येथील ग्रामसभेत सदस्य आहे. आम्हाला असं समाजासाठी जो धडपडणारा असं कर्तृत्ववान नेतृत्व या विधानसभेमध्ये मिलिंद भाऊ नरोटे यांच्यातून आम्हाला दिसून आलं, म्हणून आमचं सर्व ग्रामसभेचं शंभर टक्के बहुमत मिलिंद भाऊ नरोटे यांना आहे.
धन्यवाद. आणि पुन्हा आणि कोण बोलणार आहेत? बोला, आपलं नाव सांगा. आपलं नाव सांगा आपण. थोडंसं बाहेर लांब. हो हो.
मी अनिल नरोटे, गाव आहे मुतनूर. माझा समर्पण जास्तीत जास्त मिलिंद भाऊ नरोटे यांच्याकडे.
यांनी सुद्धा मिलिंद भाऊ नरोटे यांना समर्थन आहे असं सांगितलेलं आहे. अ, ताई, आपलं नाव सांगा आणि आपण कोणत्या ग्रामसभेमध्ये आहात ते सुद्धा सांगा आपण.
माझं नाव रंजना रत्नाकर पांडे आहे. मी बा बावीस गावातून अध्यक्ष आहो आणि आमचं मत सगळ्यांचं मिलिंद भाऊ मर नरोटेकडे.
धन्यवाद. या ठिकाणी ग्रामसभेचे जे सदस्य आहेत, जे पदाधिकारी आहेत, ते सर्वजण सांगत आहेत की आम्ही मिलिंद भाऊ नरोटेजी यांच्या सोबत आहोत म्हणून. अ, पुन्हा आपण बोला ताई, आपण सुद्धा आपलं नाव सांगा आणि अ,
माझं नाव साधना नीलकंठ केळझरकर आहे. मी पावीमुरंडा इथली रहिवासी आहे. माझी एकच इच्छा आहे, कोणताही पण मी हो नेता, पण या गावासाठी सर्व कर्तृत्वार काही ना काही घडून, जसे फुले साहेब आम्हासाठी कर्तृत्वार घडले तसे कर्तृत्वार घडून सर्व गावाचा विकास करावा. या बावीस गावामधून बावीस गावाची सर्व जे आर्थिक व्यवस्था आहे, साऱ्या गोष्टी सर्व समजून घेऊन आम्हाला सर्व समजून चालणारा असा नेता यावा आणि आम्ही नरोटे भाऊ यांना सर्व सहमताने विजय करू, हे माझी इच्छा आहे.
या ठिकाणी महिलांनी सुद्धा एक चांगला संकल्प केला आहे की आम्ही अ, प्रचंड बहुमताने मिलिंद भाऊ नरोटे यांचा विजय करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुन्हा कोण सांगणार आहे? काकाजी, आपण सुद्धा सांगा, आपलं नाव सांगा, माईक द्या त्यांच्याकडे, थोडंसं वायर अ, घ्या समोर. ठीक आहे, आपण आपलं मत सांगा, मत सांगायला काय हरकत नाही.
सांगा ना रे, बोला ना, आपले मत, आपले मत मागा,
आपल्याला काय वाटतं आणि आपण काय करायला पाहिजे आणि तुमचं तुमचं काय ठरलं हे सर्वजण या ठिकाणी सांगत आहेत.
दोन शब्दात तुमच्या मताने कोणी युवामधून बोला ना,
युवामधून कोणी थोडासा बोला तुम्ही, या इकडे समोर या, समोर या, बोला. पुन्हा कोणाला बोलायचं आहे तर या समोर आपण बोलावं.
मी मिलिंद भाऊ नरोटेलाच देणार आहो.
धन्यवाद. यांनी सुद्धा या युवामधून नेतृत्व घेऊन त्यांनी सुद्धा एक स्पष्ट मत व्यक्त केलं की मी मिलिंद भाऊ नरोटे यांच्या पाठीशी आहे. या ठिकाणी सर्वांचं काय म्हणणं आहे आपण ऐकत आहोत. थोडासा माईक द्या त्यांच्याकडे. बोला, आपल्याला काय वाटतं? बोला, आपल्याला काय वाटतं? बोला, थोडासा बोला, आपल्याला काय वाटतं?
काम झालं ना आपला, कामं तेच करणार आहे, बाकीचा दुसरे थोडी करणार.
काकाजी कोण बोलणार आहे? बोला बोला बोला. जे युवा आहे ते बोला, आपण सर्वाजी बोला, कोण बोलणार आहे?
बोला ना रे. युवा युवा पिढी आतापासून सतर्क राहा, समोर जाण्याचे प्रयत्न करा, नाही तर आम्ही.
आपलं नाव सांगा.
आणि माझं मत आहे, आमच्या इलाक्याचं सुद्धा मत आहे का मिलिंद भाऊ नरोटेलाच आम्ही निवडून देऊ.
सर्व इलाक्याचा एकच मत आहे की आम्ही येत्या या वीस तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबूनच आम्ही मिलिंद भाऊ नरोटे यांना विजय करणार. आणि पुन्हा कोणी आहे तर बोला.
कोण आहे पुन्हा समोर या थोडासा.
सर्वांनी एका मताने एका वेळ सांगा.
सर्वांचा एक मत या ठिकाणी झालेला आहे आणि या ठिकाणी एक निर्णय झालेला आहे की आम्ही मिलिंद भाऊ नरोटे यांना प्रचंड बहुमताने विजयी करणार.
मिलिंद भाऊ आगे बढ़ो, मिलिंद भाऊ आगे बढ़ो, मिलिंद भाऊ आगे बढ़ो. असा कसा विकास होत नाही, असा कसा पावी मुरांडा इलाकातला विकास होत नाही.
असा कसा पावी मुरांडा इलाक्याचा विकास होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही, हा नारा या ठिकाणी पावी मुरांडा इलाक्यातील सर्व ग्रामसभेचे पदाधिकारी, सदस्य, महिला भगिनी हे सुद्धा देत आहेत. आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार अ, संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुने साहेब यांच्याकडे येत आहोत. आता विचारूया की ते काय सांगत आहेत या ठिकाणी.
पावी मुरांडा हा संपूर्ण इलाका, बावीस गावचा इलाका हा माझी कर्मभूमी आहे आणि या क्षेत्रातच मी आयुष्यातले लाईफमधले अर्धे वर्ष याच एरियात राहिलो. या या भागातूनच मी लहानाचा मोठा झालो आणि या भागावर आणि या जिल्ह्यावरती माझं प्रेम आहे. आणि या जिल्ह्याचा विकास, जो विकासाचा ध्येय आहे तो मिलिंद भाऊनी पूर्ण करावा याकरिता संपूर्ण ग्रामसभेने या इलाका बावीस गावच्या ग्रामसभेनं त्यांना पाठिंबा दिला आहे. पार्टीची विचारधारा नसून एक माणूस म्हणून, एक कर्तृत्ववान माणूस म्हणून, उच्च शिक्षित म्हणून.